हे दादर वेस्ट आहे आणि हे मारुती मंदिर आहे. मारुती मंदिरच्या बाजूलाच हे विसावा हॉटेल आहे आणि विसावा हॉटेलच्या इकडनं क्रॉस केलं की समोर टायटन दुकान आहे आणि टायटनच्या रांगे लाईनमधून तुम्ही सरळ चालत पुढे गेलात की तुम्हाला हे मधुबनी दुकान दिसेल. आणि आज आपण ह्या मधुबनी दुकानात जाणार आहोत. इथे सुंदर छान छान साड्या आहेत, रिझनेबलमध्ये कमी भावात तुम्हाला सुंदर शाल शालू साड्या, डिझायनर साड्या, बऱ्याच प्रकारच्या साड्या मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी शेवटपर्यंत नीट नक्की बघा.
या आतमध्ये जाऊया. हाय गाईस, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि तुम्ही बघताच आहात हे मधुबनी शॉप आहे आणि याचा Address ही तुम्हाला मी सांगते. दादर स्टेशनला उतरल्यानंतर तुम्हाला अगदी थोड्या अंतरावर कबूतरखाना दिसेल. तर कबूतरखान्याच्या इकडनं तुम्ही आलात की तिकडे मारुती मंदिर दिसेल तुम्हाला. सो मारुती मंदिरच्या अपोजिटच विसावा हॉटेल दिसेल. सो विसावा हॉटेलच्या इकडनं क्रॉस केल्यानंतर दोन चार दुकानं सोडूनच हे मधुबनी शॉप आहे. सो या शॉपमध्ये आज आपण आलो आहोत. सो आपण यांना विचारूया सरांना की सर तुम्ही थोडी माहिती देता का तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या साड्या मिळतात आणि काय काय?
हा, आमच्याकडे सगळे सिल्क साड्या तुम्हाला भेटणार. काठपदर, पैठणी, कांजीवरम, पेशवाई, मैसूर सिल्क वगैरे सगळे भेटणार तुम्हाला. स्टार्टिंग सहाशे पन्नासपासून स्टार्टिंग रेंज आहे आणि दहा हजार पंधरा हजारपर्यंत आमची रेंज आहे.
हां,
म्हणजे लो कॉस्ट पासून ते हाय रेंज पर्यंत यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतात. सो सर आता आम्हाला कोणत्या दाखवताय तुम्ही?
दाखव.
ही कोणती पॅटर्न आहे?
हे वॉशेबल सिल्कमध्ये आहे ना, सिक्स फिफ्टीपासून स्टार्टिंग रेंज येणार.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन्स वगैरे डिफरंट डिफरंट भेटणार.
मस्त आहे आणि फुल भरलेली आहे, म्हणजे कुठल्याही फंक्शन मध्ये चालेल ही.
ऑल ओव्हर भरले. पैठणी लुकमध्ये पाहिजे तर पैठणी लुकमध्ये पण येणार.
वाव, पैठणी लुक मध्ये आणि एवढ्या कमी रेंज मध्ये एवढं छान पॅटर्न, ते पण पैठणी लुकचं सुपर्ब आहे.
ह्याची रेंज काय सांगितली तुम्ही?
सिक्स फिफ्टी रेंज येणार. सहाशे सिक्स फिफ्टीमध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स, कलर्स वगैरे भेटणार तुम्हाला.
सिक्स फिफ्टी मध्ये.
सही आहे. म्हणजे कलर पण इथे अवेलेबल आहेत.
कलर आहे, डिझाईन्स पण अवेलेबल.
हे बघू शकता. वाव, म्हणजे साखरपुड्यात वगैरे कुठल्याही फंक्शन मध्ये
कोणाला द्यायला गेला, आहेर करायला वगैरे एकदम तुम्हाला स्वस्त आणि
मस्त आहे.
हम्म, हम्म.
मस्त बस्ता बस्ता वगैरे बांधायची असेल तर तुम्हाला.
छानच वाटेल.
बस्ता वगैरे पण असतो ना तुमच्याकडे?
हो, बस्ता पण बांधते हो.
सही आहे.
ऑल ओव्हर भरलेली येणार, भरलेला पदर येणार, रेशमी पदर येणार आणि हा हा पदर येणार.
हा पदर आहे का? वा, मस्त भरलेला आहे आणि शायनिंग खूप आहे, गोल्डन शायनिंग आहे.
खूप हा. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
ब्लाऊज पण येणार. अच्छा, वा, मस्त आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. लाईट वेट साडी, एकदम होम वॉशेबल, घरी धुवू.
हलकी आहे आणि शालू टाईप आहे ऍक्च्युली. हलकी आहे पण दिसायला नाही, घातल्यावर तुम्हाला शालू टाईप वाटेल. आणि सहाशे पन्नास मध्ये एवढं छान मटेरियल आणि छान कुठून भेटणार आहे? खूपच सुंदर आहे, खूपच आहे.
मस्तच आहे. सही आहे आणि शायनिंग पण छान आहे.
ऑल ओव्हर भरलेली येणार.
हम्म. मस्तच आहे, खूप भरलेली
सुपर्ब आहे.
बनारसी डिझाईन भेटणार, बनारसी डिझाईनची कॉपी केलेली.
आहे,
हम्म.
खूप छान आहे. हे काय आहे?
हे हे पैठणी लुक आहे, पैठणीचा पदर आहे, पूर्ण
अच्छा, वा,
वाव,
पैठणीचा पदर,
मस्त आहे.
सुपर्ब.
ऑल ओव्हर भरलेली लुक.
आणि याला
भरलेली आहे पूर्ण.
ब्लाऊज सेल्फ ब्लाऊज येणार आणि बॉर्डर्स येणार हाताला, मोराची बॉर्डर्स येणार.
पदर, ब्लाऊज पीस. हा हा, हे बघा, ह्याला ह्याला ब्लाऊज पीस ही पैठणी टाईप आहे साडी. ह्याला ब्लाऊज पीसला पण हा मोर आहेत आणि याच्या पदराला सुद्धा मोर आहेत, हे बघा. आणि गोल्डन शायनिंग आहे आणि प्लस कलर पण छान आहे आणि पूर्ण डिझायनर आहे साडी. आणि सहाशे पन्नास मध्ये ही पैठणी टाईप साडी येते, खूपच सुंदर आहे.
आणि त्यामध्ये हे सगळे पॅटर्न्स सुद्धा आहेत, हे वेगवेगळे कलर्स वगैरे
कलर्स पण अवेलेबल
ब्लॅक कलर मध्ये ना.
मस्त आहे.
हो.
सुपर्ब आहे.
हे तक्षशिला पैठणी जे म्हणते आता, जे व्हायरल आहे व्हिडिओ, ओनली सेवन नाईन्टी फायला भेटणार तुम्हाला.
हम्म हम्म
आणि सॉफ्ट एकदम चापून चोपून बसणारी, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली येणार
हम्म
आणि ब्लाऊज पण येणार, विथ ब्लाऊज साडी येणार एकदम.
ओ,
सुंदर आहे.
हे ब्लाऊज आहे,
सुपर्ब आहे.
हे स्लीवसाठी बॉर्डर्स आहे,
ब्लाऊज पीसला ही बॉर्डर आहे आणि ब्लाऊज पीस आहे आणि अ, इथे हा पदर आहे.
अच्छा, हे
हा पदर बघा, एकदम भरलेला आहे,
भरलेलं आहे.
रेशम पदर.
गोल्डन मध्ये आहे, रेशम टाईप साडी आहे आणि तक्षशिला साडी म्हणतात ह्याला.
मस्त आहे.
हो.
आणि खूप छान आहे आणि खूप वेट हलका एकदम, खूप छान आहे.
म्हणजे कॅरी करायला पण बरं पडेल.
आणि याच्या खाली पण बघा मोठी डिझाईन आहे, म्हणजे घातले ना तर तुम्हाला एकदम खूप सुंदर दिसेल.
भरजरी सही वाटेल.
याच्यामध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन्स पण भेटणार तुम्हाला.
आणि याच्यात तुम्हाला डिझाईन पण भेटतील, मुनिया टाईप.
मुनिया टाईप आहे
ओके, मुनिया टाईप आहे.
मस्त आहे ही पण.
पूर्ण
ह्याला काय म्हणतात?
सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये, soft silk.
Soft silk. Okay.
सही आहे.
हिरवी साखरपुड्याला हवी असेल तर तुम्हाला ही खूपच सुंदर वाटेल साडी, छानच आहे,
हो. आणि ही कुठली आहे?
बनारसी जाल, बनारस जाल, कॉन्ट्रास्ट पदर येणार, पूर्ण भरलेली
अच्छा, भरलेला आहे, भरपूरच आहे
सुंदर
डिझाईन येणार.
फुल.
आहे.
सुंदर आहे. आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट आहे, म्हणजे ह्याचा अ, पदरला वेगळा कलर.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण येणार. ब्लाऊज पण
ओके.
हम्म हम्म.
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा, ब्लाऊज पण सुंदर आहे.
हा ब्लाऊज खूप सुंदर आहे आणि त्याच्यावर डिझाईन पण दिली आहे.
त्याच्यावर डिझाईन केलेली आहे ब्लाऊजवर.
फ्रंट लिहिलेलं आहे आणि बॅक लिहिलेलं आहे बघा.
फर्मा ब्लाऊज फ्रंट आणि बॅक दोन्ही येणार.
म्हणजे टेलरला दाखवताना पण कन्फ्यूज व्हायला नको तुम्हाला.
हो, सुंदर आहे.
खूपच सुंदर आहे.
हे नऊशे नव्याण्णवची रेंज आहे. मुनिया बॉर्डर्स येणार.
हम्म.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी भरलेली साडीला येणार, एकदम सॉफ्ट बसणार. पूर्ण पदर बघा, खूप छान पदर आहे,
भरलेला एकदम. वाव, सही आहे.
भरलेला पदर येणार.
हम्म.
खूप सुंदर आहे हा लाल पैठणी,
खूप सुंदर साडी येणार.
मस्त आहे.
खूपच मस्त आहे.
आणि रेड कलर अजून उठून दिसतोय एकदम.
ही किती? Nine nine nine,
nine nine ना नऊशे नव्याण्णवला आहे साडी.
नऊशे नव्याण्णव ला आहे Muniya Paithani.
सॉफ्ट Muniya Paithani, yes. Blouse piece
हा ब्लाऊज पीस आहे
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे.
हा आणि हा पदर, हा पदर
आणि पदर,
ओके.
आणि हा बघा हा पदर आहे, त्याच्यावर मोर आहे, पोपट पण वाटतोय हा.
हा पदर आहे.
मोर आहे, पोपट आहे आणि लेटेस्ट
मोर पोपट सही
सही आहे.
आता खूप लेटेस्ट मटेरियल पण एकदम
आहे, खूप छान आहे डिझाईन. कपडा पण खूप मऊ आहे, खूप छान सॉफ्ट आहे मटेरियल, एकदम मस्त आहे.
चापून चोपून बसणार एकदम
हे
सॉफ्ट मटेरियल आहे.
एकदम निर्या.
वाव, वेअर करून पण खूप छान दिसते साडी. पदर पण ह्याचा मस्तच वाटतोय.
आणि
सुपर्ब.
आणि हा ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस पूर्ण,
हा ब्लाऊज पीस शोभून दिसेल.
ब्लाऊज घातला तर अजूनच एकदम. हम्म, आणि
त्याच्यामध्ये बारा कलरची रेंज येणार पूर्ण.
नऊशे नव्याण्णव मध्ये इतकं सुंदर तुम्ही लग्नाला घालून गेला किती छान दिसेल.
मस्तच वाटेल, एकदम भारी.
खूपच सुंदर आहे. याच्यात कलर पण लाल तर आपण बघितलाच आहे.
हो, सुंदर आहे.
सुंदर आहे आणि सगळ्यांच्या पदराला आणि छान छान डिझाईन आहेत आणि प्लस ब्लाऊजला पण अ, छान डिझाईन आहे.
हो, ट्रिपल नाईन मध्ये एवढं छान मिळत आहे.
कलर सुद्धा खूप छान आहे. आणि इथे एक साम कलर आहे जे सामान्य बायका वगैरे घालतील किंवा त्यांना आवडेल असा, ज्यांना एकदम रंगीबिरंगी कलरचे नाही आवडत तिथे पण सिम्पल सोबर आहे.
सोबर सोबर सर
हे बघा ऑफ व्हाईट कलरमध्ये पण छान आहे साडी, खूपच सुंदर आहे. त्याला हा एवढा ऑफ व्हाईट कलर आणि त्याला एवढा सुंदर असा कलरफुल पदर, हे अप्रतिमच आहे. त्याचबरोबर या साडीला ब्लाऊज पण आहे, मस्तच आहे ब्लाऊज.
आमच्याकडे हे वेगळ्या पद्धतीचं चेक्स असलेला डिझाईन आहे आणि हे सर्रास चालणार आहे. ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्याच्या ऑर्डर्स आहेत आणि मॅचिंग सगळं निरनिराळं आहे, उत्कृष्ट दिसतं.
हम्म.
किती रेंज?
त्याचबरोबर जास्तीत जास्त संपणारा असा आमचा हा प्रकार आहे.
हो.
हम्म, छान आहे, डिझायनर आहे आणि चांगली आहे ना ही पण.
बघा तुम्हाला कसं
नऊशे नव्याण्णवला ना?
नऊशे नव्याण्णव.
आणि ब्लाऊज पण
विथ ब्लाऊज पीस सगळं.
विथ ब्लाऊज आहे.
हां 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 खूपच छान दिसते.
ब्लाऊज याचा कॉन्ट्रास्ट येईल आणि दिसायला उत्तम. बॉर्डर बॉर्डर बघा उठून दिसते. पदराचे घाटे पहा.
हो हो नऊशे नव्याण्णवला खूपच छान आहे.
पूर्ण ब्लाऊज आहे अशा पद्धतीचा, पूर्ण ब्रॉकेट ब्लाऊज आहे, त्याला बॉर्डर आहे, हा बॉर्डर आहे आणि बारीक छोटे छोटे बुट्टे आहेत, त्यावर उठून दिसेल आणि मॅचिंगही उत्तम दिसणार आहे याचा पदर.
हा हा ब्लाऊज आहे. हा हो बुट्टे आहेत, असे एकदम गोल्डन बुट्टे आहेत ते. आणि हे पण पदर पण अगदी शालूच्या पदरासारखं आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे ना, अशी चमकते डिझाईन, खूपच सुंदर आहे.
हां, आणि सोबर आहे एकदम चटकदार असं ना, सोबर अंगालागत बसणारं असं आहे.
खूपच सिंपल सोबर. हा मस्त आहे. फंक्शनला, पार्टीला कुठेही तुम्ही घालून जाऊ शकता. खूपच छान आहे. म्हणजे जशी ही साडी आहे ना तशीच ह्या साड्यांवर ह्या साड्या आहेत आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या कलरच्या साड्या आहेत.
जशी साडी आहे त्याच
बघा कलर पण खूप सुंदर आहेत. आता काका आपल्याला साडी एकदम हे नेसून सारखी दाखवत आहेत, बघूया.
मोर बॉर्डर,
हे बघा आहे साडी आहे.
ही जांभळ्या कलरची साडी आहे आणि खूप मस्त ट्रेंड निघाला आहे, खूप सुंदर आहे, पैठणीमध्ये आहे.
वाव,
याला काय म्हणतात सर?
मोर बॉर्डर पैठणी
मोर बॉर्डर पैठणी, नऊशे नव्याण्णव.
ट्रिपल नाईनला भेटणार आणि सगळे आठ कलर्स अवेलेबल येणार आणि सेल्फ ब्लाऊज येणार, बॉर्डर्स येणार.
हम्म. सुंदर आहे,
वरती करा. पदर वगैरे पण एकदम भरलेला येणार, पैठणीचा लुक देणारा पदर येणार आणि फक्त ट्रिपल नाईनला येणार, फक्त नऊशे नव्याण्णव ट्रिपल नाईन.
खूप छान आहे.
पण सगळे ट्रिपल नाईनमध्ये वेगळी व्हेरायटी तुम्हाला भेटणार. ही सॉफ्ट सिल्कमध्ये भेटणार,
सॉफ्ट सिल्क.
सॉफ्ट सिल्क एकदम लाईट वेट. याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला भेटणार. हे तक्षशिला पैठणी ब्रोकेट ब्लाऊज येणार, ही पण ट्रिपल नाईनला. ही गडवाल, याच्यामध्ये पण बारा ते पंधरा कलर भेटणार.
ही कॉटन आहे ना?
कॉटन सिल्कमध्ये येणार.
कॉटन सिल्क मस्तच आहे.
ही बॉर्डरलेस साडी येणार,
ही तर खूपच सुंदर आहे.
मस्त आहे,
बॉर्डरलेस साडी
वा,
सही आहे.
आणि हा ब्लाऊज पण येणार आणि याच्यामध्ये पण
खूपच सुंदर आहे. ही कॉपर मध्ये कलर आहे ना याचा?
कोपर्स कोपर्समध्ये पंधरा ते वीस कलरची
कॉपर मध्ये बघा ब्लाऊज मस्त आहे, कॉपर टाईप आहे आणि याचा पदर सुद्धा सुंदरच आहे, कॉपर टाईप, आणि त्याला गोंडे पण आहेत.
आणि बॉर्डर बॉर्डरलेस साडी येणार. याच्यामध्ये पण तुम्हाला
आणि पिंक कलर खूपच सुंदर आहे हा बघा,
वाव,
याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला भेटणार.
खूप सुंदर आहे बघा.
कलर्स पण आहे त्याच्यामध्ये.
डिफरंट साऊथ सिल्कमध्ये म्हणतो,
साऊथ सिल्क मध्ये खूपच सुंदर आहे.
साऊथ सिल्क आणि ट्रिपल नाईन मध्ये येणार हे कॉस्ट.
पूर्ण
साडी खूपच सुंदर आहे,
हो
सही आहे.
पण ट्रिपल नाईन मध्ये जे आहे व्हेरायटी, याच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहे ना. कांजीवरम टाईप, ही पण कॉटनमध्ये पाहिजे तर कॉटन्समध्ये पण ट्रिपल नाईनला पण चांगली व्हेरायटी येणार.
हे ना पाच
कॉटन आहे.
ही सॉफ्ट सिल्कमध्ये पण येणार ट्रिपल नाईनला.
आणि हे
सॉफ्ट सिल्क साऊथच्या साऊथ पण ट्रिपल नाईनला भेटणार तुम्हाला.
सॉफ्ट सिल्क साऊथ. ओके, म्हणजे हा थोडा साऊथ पॅटर्न आहे.
साऊथ पॅटर्न आहे, याच्यामध्ये पण कलर अवेलेबल भेटणार तुम्हाला.
ओके, ह्याच्यात पण कलर अवेलेबल आहेत. सो सर, आता ही नवीन पॅटर्न निघालाय का?
हा, हे नवीन लेग आहे, ब्लाऊज वर्कमध्ये येणार, ओव्हर साडी भरलेली येणार साऊथ सिल्कमध्ये.
अच्छा, म्हणजे हे असं वेगळं अटॅच आता ब्लाऊज निघालंय.
हा, आता ब्लाऊज वर्कमध्ये साडी निघालेली आहे.
मस्त आहे.
हे कलर्स पण अवेलेबल आहे याच्यामध्ये.
म्हणजे हे तुम्ही बघू शकता, हे ब्लाऊज आहे आणि हे हाताला त्यांच्या डिझाईन आहे आणि हे त्यांची साडी आहे.
पदर येणार पूर्ण असा भरलेला पदर येणार, ऑल ओव्हर भरलेली डिझाईन येणार.
पदर आहे हा. ओके, म्हणजे सगळे भरलेलं डिझाईन आहे पूर्ण आणि बॉर्डर पण भरलेली आहे.
हो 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 आणि कलर्स पण अवेलेबल, पंधरा कलर्स अवेलेबल आहे याच्यामध्ये पण.
ओके, आणि ह्याची रेंज काय असेल?
वन फोर नाईन फाय, चौदाशे पंच्याण्णव.
अच्छा,
आणि याचा पदराचा कलर पण वेगवेगळा येणार ना?
हो, पदराचा कलर कलर पूर्ण वेगळा येणार.
ह्याच्यामध्ये कलर्स पण येतील,
सुंदर आहेत, खूप छान आहेत.
वेगवेगळे कलर्स आहेत.
ह्याची काय रेंज म्हणालात?
वन फोर नाईन फाय, चौदाशे पंच्याण्णव.
One four nine five.
हे सगळे आता आपण बघते ते पंधराशेची रेंजमध्ये वन फोर नाईन फायची range आहे.
Okay. One four nine five. Okay.
हे पण वन फोर नाईन फायची रेंज आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये बनारस बनारस टाईपची मटेरियल
सुंदर आहे.
सा
सॉफ्ट येणार, एकदम लाईट वेट येणार,
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे लाईट वेट आहेत, म्हणजे कुठे लांब जरी गेलो घालून तर जड वजन नाही वाटणार.
सगळं लाईट वेट. नाही जड नाही, लाईट वेट, चापून चोपून बसणार. ही कॉटनमध्ये लखनवी वर्क टाईपची साडी आहे. याच्यामध्ये पण पंधरा कलर्स अवेलेबल भेटणार तुम्हाला वन फोर नाईन फायमध्ये.
ओके, ही लखनवी पॅटर्न आहे पूर्ण,
लखनवी वर्क येणार, याच्या ब्लाऊज पण वगैरे पदर वगैरे पण एकदम भरलेला येणार.
हम्म.
महेश्वरी पॅटर्न आहे.
महेश्वरी छोटी बॉर्डर्स येणार, नाजूक लाईट वेट एकदम
हम्म.
ओके,
आणि मटेरियल सॉफ्ट.
सॉफ्ट आहे,
हो, याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला भेटणार, आठ ते दहा कलर भेटणार अवेलेबल.
खूप सुंदर आहे.
सुंदर आहे. अच्छा, ही नारायणपेठ साडी आहे,
साडी येस, हे वन फोर नाईन फायची रेंज आहे. सॉफ्ट एकदम ओरिजिनल नारायणपेठ आहे.
ओरिजिनल आहे नारायण.
हे बघा, हे लटकन किती सुंदर आहे बघा. गोंडे लावलेले आहेत हे आणि ते एकदम चमकत आहेत. म्हणजे साडीला एवढे छान दिसेल ना, खूपच सुंदर आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ह्याला आहे का?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
हा ब्लाऊज येणार, सुंदरच आहे ब्लाऊज.
ते
नारायणपेठची शेड आहे ती पण आहे ब्लाऊजला, बॉर्डरची.
बॉर्डर्स ओरिजिनल नारायणपेठ आहे. One four nine five price येणार एम आर पी.
मस्तच आहे, पदर पण छान आहे. ह्याच्यात कलर आहेत का?
कलर्स भेटणार तुम्हाला आठ ते नऊ कलर डिफरंट डिफरंट भेटणार. Royal blue, maroon, green, Rama, मोरपंखी सगळेच कलर अवेलेबल भेटणार
wow, मस्त, खूपच छान आहे.
तुम्हाला. पटोलाचा ब्लाऊज येणार,
ही पटोला साडी ना?
हा पटोला साडी येणार, पटोलाच्या पटोलाच्या बॉर्डर्स येणार
मस्तच आहे हो. हम्म.
आणि ब्लाऊज पण पटोलाचा ब्लाऊज येणार
पटोलाच येणार. हम्म, सुंदर आहे.
आणि one one nine nine five only price येणार.
वन नाईन नाईन फाय फक्त.
हो, वन नाईन नाईन फाय.
वा, बॉर्डर पण मोठी आहे आणि पिंकवर हा येल्लो मस्तच दिसतोय, खूपच छान दिसतोय.
हो, आणि कलर्स पण भेटणार तुम्हाला.
अच्छा, ह्याच्यात कलर पण आहे, सुंदर आहेत कलर.
कलर्स सगळे भेटणार तुम्हाला.
हम्म. आणि यात आतमध्ये पटोला डिझाईन असणार ना?
हो, पदराच्या पल पदर पल्लूच्या डिझाईन.
वा, सगळ्या पदराला पटोला डिझाईन.
हा, पटोला ब्लाऊज, पटोला पल्लू,
वा, मस्तच आहे. कलर पण सुंदरच आहे.
हे सगळे सगळेच कलर अवेलेबल भेटणार तुम्हाला. हे डोला सिल्क येणार,
डोला सिल्क.
डोला सिल्क येणार. हो, one nine nine five.
ह्याची पण range One nine nine five. ही मस्तच आहे.
All ऑल ओव्हर जाल, मल्टी कलर जाल येणार पूर्ण.
वा, मस्त आहे.
मीनाकारी पल्लू, मीनाकारी पदर येणार, मीनाकारी पूर्ण जाल डिझाईन येणार, ऑल ओव्हर भरलेली येणार.
हम्म. खूपच सुंदर आहे. खूप सुंदर आहे.
दोन डिझाईन्स येणार, एक बुट्टीवाली येणार.
हम्म.
दोन डिझाईन्स आहेत.
हो, याच्यामध्ये दोन डिझाईन्स आहे, एक बुट्टीवाली डिझाईन्स येणार.
हम्म.
डिझाईन्स तो भेटणार तुम्हाला, डिफरंट डिफरंट डिझाईन्स पण भेटणार वन नाईन नाईन फायमध्ये डोला सिल्कमध्ये तुम्हाला. याच्यामध्ये
आणि अ, या जशी ही पिवळ्या कलरची आहे तसे ह्याच्यात पण कलर येतील का?
याच्यामध्ये पण आठ दहा कलर येणार, याच्यामध्ये पण सात दहा कलर्स येणार, दोन्हीमध्ये कलर्स भेटणार.
वा, मस्तच.
आणि याच्यामध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन्स पण भेटणार.
खूपच सुंदर आहे.
सेम डि मटेरियलमध्ये डिफरंट डिझाईन्स पण येणार. पंधराशे पंच्याण्णवपासून स्टार्टिंग रेंज आहे डोला सिल्क, one five nine स्टार्टिंग आहे, वन फाय नाईन फायपासून स्टार्टिंग रेंज आहे, नाईन नाईन फाय रेंज आहे.
पंधराशे पंच्याण्णव पासून स्टार्ट. हां. हम्म. हम्म. खूपच सुंदर आहे. एवढ्या कमी रेंजमध्ये कुठे भेटणार आहे? खूपच सुंदर आहे.
पूर्ण
लग्न कार्यात, फेस्टिवलला, दिवाळीला, नवरात्र सगळ्याला आहे.
कोणाला कुणाला द्यायला वगैरे गिफ्ट द्यायला पण एकदम चांगलं.
गिफ्ट द्यायला पण आणि नवरात्र दिवाळी आता येतेच आहे, त्यात तर अजूनच सुंदर दिसेल ही साडी.
सणा
सणासुदीला सगळ्याच मस्तच आहे.
चौदाशे पंच्याण्णव.
कॉटन सिल्कमध्ये येणार, याची प्राईज येणार वन नाईन नाईन फाय, एकोणीसशे पंच्याण्णव.
हां हां.
आणि हे प्युअर नारायणपेठ येणार, हे थ्री नाईन नाईन फायला येणार.
हां हां.
दोन्हीमध्ये कलर्स अवेलेबल येणार.
अच्छा. ओके, ही प्युअर आहे.
प्युअर नारायणपेठ, एकदम प्युअर सिल्क नारायणपेठ येणार आणि प्राईज येणार थ्री नाईन नाईन फाय.
हम्म. हम्म. हम्म, मस्तच आहे. खूपच सुंदर आहे.
कलर्स भेटणार, बारा कलरची रेंज येणार तुम्हाला.
जांभळा कलर आणि डार्क आणि मस्त शायनिंग आहे याला.
हो, शायनिंग, प्युअर सिल्क शायनिंग येणार एकदम.
शायनिंग आहे साडीला. हम्म.
ही कॉटन सिल्क येणार, याच्यात पण कलर्स भेटणार तुम्हाला, अवेलेबल भेटणार.
हम्म हम्म. हम्म. त्याला काय म्हणतात?
हे ट्रिपल मुनिया, हे रो सिल्कमध्ये ट्रिपल मुनिया साडी येणार आणि ऑल ओव्हर भरलेली, आणि ह्याचा पण ब्लाऊज भरलेला येणार.
हम्म. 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 हम्म.
ही ब्लाऊज येणार,
हम्म.
मस्त.
हे ब्लाऊज येणार
खूपच सुंदर आहे ब्लाऊज. हां.
ब्लाऊज तर छानच आहे,
आणि
हम्म.
त्याबरोबर मला पदर आवडलाय.
पदर पण एकदम हां
हा, हे मोराची पॅटर्न आहे इकड, खूप सुंदर आहे आणि मोठे आहेत मोर एकदम.
सुंदर आहे, मोठे मोठे मोर आहेत. छान आहे.
प्युअर रो सिल्कमध्ये येणार ट्रिपल मुनिया. याच्यामध्ये सिंगल मुनिया पण येणार आणि ट्रिपल मुनिया पण येणार.
अच्छा.
ह्याची काय प्राइस आहे?
हे टू टू फाय झिरो, बावीसशे पन्नास.
बावीसशे पन्नास.
ह्याच्यात कलर आहेत का?
हो, हे दोन्ही डिझाईन्समध्ये तुम्हाला सहा कलर्स अवेलेबल भेटणार एनी टाईम.
अच्छा, ह्याच्यात सहा कलर मिळतील.
Magenta, royal blue, purple.
Okay okay.
Paithani आहे. याला पदराला मोर बांगडीमध्ये बनवलेला आहे.
अच्छा, म्हणून याला बांगडी मोर पैठणी म्हणतात.
हा, ही बघा, ही पदराला बांगडी, बांगडीला बांगडी बनवून मोर बनवलेला एकदम सुंदर.
बांगडीच्या मध्ये त्यांनी बांगडीचा आकार देऊन त्यांनी मोर टाकलेला आहे.
तीन तीन बांगडीच्या मध्ये मोर येणार आणि ऑल ओव्हर भरलेली येणार.
सुंदरच आहे, खूपच सुंदर आहे. खूपच छान आहे पैठणी.
याच्यामध्ये पण सात कलर्स अवेलेबल भेटणार तुम्हाला.
या साडीला काय म्हणतात?
प्युअर कलमकारी सिल्क येणार, पूर्ण मल्टी कलर ब्लाऊज पण येणार.
प्युअर कलमकारी सिल्क आहे.
प्युअर पूर्ण जरीचा पदर येणार, पूर्ण रेशमच्या आतमध्ये मल्टी कलर ब्लाऊज पूर्ण काम येणार, ऑल ओव्हर भरलेली येणार.
हम्म.
मी काढलेला कलर तुम्हाला आवडेलच असं नाही.
हम्म. आणि या
आणि हा ब्लाऊज आहे का?
हो, हे ब्लाऊज बॉर्डर्स येणार,
वाव, ह्याला हे प- अ, मस्त बॉर्डर येणार आहे.
क्रेप क्रेपमध्ये
आणि जर हे आम्हाला पूर्ण फोटो ह्याचा बघायचा असेल तर इथे पण लावलेला आहे, बघू शकता.
लावलेलं आहे.
वेअर केल्यानंतर हे असं मस्तपैकी अ, दिसेल तुम्हाला साडी. थोडाफार ऑर्नामेंट ह्याच्यावर घातले तर ब्लाऊज आणि साडीचं डिझाईन तुम्ही बघू शकता, सुंदर वाटेल. सो हे बघताय तुम्ही, खूप छान पॅटर्न आहे हा आणि मला तर खूपच आवडलाय.
एलिगंट साडी आहे, एलिगंट साडी.
एलिगंट साडी आहे ही.
येस,
दुसरं पॅटर्न बघू, चालेल.
बनारसी शालूमध्ये पॅटर्न येणार तुम्हाला. याच्यामध्ये सत्तावीसशे पंच्याण्णव पासून रेंज चालू होणार.
हां.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन्स भरलेली येणार आणि लाईट वेट मटेरियल येणार.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला एक हा डिझाईन्स आहे, एक हा डिझाईन आहे. कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट. ओनली सत्तावीस.
चिंतामणी कलर खूप सर्वांचा फेवरेट.
हो, सगळ्या डिझाईन्समध्ये कलर्स पण भेटणार तुम्हाला.
हम्म.
सत्तावीसशे पंच्याण्णव, टू सेवन नाईन फायमध्ये.
खूपच मस्त आहे.
ही कॉन्ट्रास्ट पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याच्यासोबत.
वा.
ही सेल्फ पाहिजे तर सेल्फ पण येणार. सेम डिझाईनमध्ये तुम्हाला सेल्फ पण ब्लाऊज येणार. ऑल ओव्हर भरलेली आणि ब्लाऊजला नाजूक बॉर्डर येणार आणि लाईट वेट चालू आहे एकदम.
हम्म. हम्म, हम्म.
आणि फक्त सत्तावीसशे पंचावन्न. अख्खा मुंबईमध्ये नाही भेटणार सत्तावीसशे पंच्याण्णवमध्ये. ते रेंजमध्ये तुम्हाला आम्ही चालू देते.
हो हो. हो.
त्याच्यामध्ये एक हा पण डिझाईन आहे सत्तावीसशे पंच्याण्णवमध्ये. त्याच्यामध्ये पण कलर आणि ब्लाऊज वर्क येणार.
फुलणारा बॉर्डर नाही,
हो. आणि हिरवा कलर साखरपुड्यात वगैरे चालतोच.
फुलणार.
याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज वर्कमध्ये पण येणार, ब्लाऊजला वर्क येणार,
अच्छा, ब्लाऊज सेपरेट आणि चांगला आहे.
सेपरेट ब्लाऊज वर्क येणार तुम्हाला.
छान आहे, मस्तच आहे.
हाताला पण वर्क आहे,
हा, हाताला आणि बॅक
हाताला सुद्धा वर्क आहे आणि इथे मानेला, पाठीला वर्क आहे.
आणि बॅक बॅक साईडला पण
सुंदर आहे साडी.
काही बनारसी फॅन्सी चालू येणार.
हम्म, हा शालू आहे.
हा, फक्त बत्तीसशे पन्नास, थ्री टू फाय झिरोला.
वा. वा.
पूर्ण डायमंड वर्क केलेला साडी येणार. पदराला पण डायमंड लावलेलं आहे
वा, मस्तच आहे.
आणि बॉर्डर्स पण
बॉर्डरला पण मस्त लेन्स लावलेली आहे.
लेस बॉर्डर लावलेली आहे, लेस बॉर्डर.
अगदी लेस छान लावली आहे. बाहेर घ्यायला गेला तर तुम्हाला याची डबल टिबल किंमत मिळेल.
हो, हे फक्त बत्तीसशे पन्नास, थ्री टू फाय झिरोला.
आणि इकडे थ्री टू फाय झिरोला आहे शालू एवढा.
हा, याच्या हां,
खूपच सुंदर आहे आणि चमकतं पण आहे याच्यावर.
शायनिंग खूप छान आहे.
त्याच्यावर डायमंडची पण शायनिंग आहे. तुम्ही इथे येऊन बघाल ना तर तुम्हाला अजून छान दिसेल, इतकी मस्त आहे शायनिंग.
याच्यामध्ये एक ही पण डिझाईन आहे ना, हे थ्री नाईन नाईन
हा हिरवा कलर पण किती सुंदर आहे शालूचा.
वाव,
हे थ्री नाईन नाईन फायला येणार.
वा, खूपच
मस्त आहे.
पूर्ण भरलेली आणि हे ब्लाऊज वर्क येणार.
सुंदर आहे.
अच्छा, ब्लाऊज इथे पाठी वर्क आहे
हे पूर्ण
पाठी वर्क आहे,
ब्लाऊजला आणि हाताला पण वर्क आहे.
पूर्ण आरी वर्कच्या ब्लाऊज येणार.
खूपच सुंदर आहे.
याच्यामध्ये पण कलर्स भेटणार, जे सगळे पॅटर्न्समध्ये तुम्हाला कलर्स भेटणार, आठ आठ दहा दहा.
किनार पण गोल्डन खूप छान आहे. हा शालू मस्तच दिसेल ग्रीन कलर मधला. आणि याचा पदर सुद्धा गोल्डन एकदम सुंदर आहे.
पदर तर एकदमच सुंदर वाटतोय.
वा, खूपच आहे, चमकतोय एकदम.
सुंदर आहे, मस्तच. घातल्यावर गेटअप एकदम छान येईल.
अगदी सोनेरी आहे पदर.
आणि पूर्ण डायमंड वर्क आहे पूर्ण.
पूर्ण डायमंड वर्क आहे. खूपच सुंदर आहे हा, किती सुंदर आहे.
जवळपासून डायमंड दाखवा. हे हे सगळे डायमंड आहे.
हा हा, खूप सुंदर आहे.
चोरस्की वर्क म्हणते याला, नाजूक चोरस्की वर्क आणि ऑल ओव्हर एकसारखी भरलेली
आणि हे लाईट मध्ये असा शालू नवरीने घातला तर अगदी चमकून उठेल. कुठल्याही कलरला शोभेल ही शालू हा. खूपच सुंदर आहे. ब्लाऊज सुद्धा सुंदर आहे याचा,
हा पण सुंदर आहे.
ब्लाऊज वर्क.
खूपच सुंदर आहे.
ब्लाऊज आणि मस्तच केलं.
हे थ्री नाईन नाईन फायला आहे ना तुम्हाला.
आणि ह्याच्यात कलर पण भेट असतील का शालूमध्ये?
कलर पण भेटणार, आठ नऊ कलर्स भेटणार. हो
आठ नऊ कलर्स असणार.
हो.
हम्म.
हा,
ही बनारसीमध्ये प्युअर कतान सिल्क आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार.
हम्म.
बॉर्डर पण फॅन्सी बॉर्डर, ओपन बॉर्डर येणार.
हम्म.
ब्लाऊज पण भरलेला ब्लाऊज येणार, पूर्ण ब्रोकेट ब्लाऊज येणार आणि हलकी साडी एकदम बनारसी लाईट वेट साडी.
हम्म.
याच्यामध्ये एक हा पण पॅटर्न येणार, याला आरी चोरस्की वर्क येणार आणि लेस बॉर्डर.
वा, खूपच चमकते साडी.
आणि ह्याचा कपडा पण खूप छान आहे, हात लावल्यावर.
प्युअर कतान सिल्क येणार.
कतान सिल्क आहे.
बॉर्डर
बॉर्डर पण मस्त आहे, सोनेरी आहे आणि याला पण डायमंड आहेत सोनेरी.
लेस लेस बॉर्डर लावले, लेस बॉर्डर लावलेली आहे.
हम्म.
हे तुम्हाला दुसऱ्या दुकानमध्ये दहा ते बारा हजारच्या खाली नाही भेटणार. आम्ही फक्त सहा हजारला विकतो, फाय नाईन नाईन फायला विकते ऑल ओव्हर.
हं.
आणि याच्यामध्ये पण आठ कलर्स अवेलेबल आहे तुम्हाला. ऑल ओव्हर नाजूक बुट्टी येणार.
हम्म हम्म. खूपच सुंदर आहे.
प्रॉपर नवरीचा सालू म्हणून तुम्ही घेऊ शकते.
याची किनारच इतकी सुंदर आहे. हो, छानच शालू आहे.
कलर पण खूप सुंदर येणार सगळे
खूप मस्त आहे. याची किनारच केवढी मोठी आहे आणि ब्लाऊज सुद्धा सुंदर आणि पदर सुद्धा सुंदर आहे.
येणार. पूर्ण भर
हा पदर आहे, किती चमकतोय, दिसतोच आहे ती चमक तिकडे ना, चकचक चकचक होते.
एकदम रिच लुक साडी येणार. पदर पूर्ण ऑल ओव्हर एकदम भरलेली साडी येणार.
खूप रिच लुक आहे. हम्म.
मस्तच आहे, सुंदर आहे.
छान दिसत
आणि त्याचा ब्लाऊज पण एकदम छान येणार.
नाही नाही छान दिसतंय.
हा पण हा ब्लाऊज येणार पूर्ण.
ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. हा
चकाकतोय
तुम्हाला pattern
back
अगदी,
blouse,
साइडला डिझाईन आहे आणि हाताला पण डिझाईन आहे.
चमकतोय blouse, खूपच मस्त आहे.
pattern pattern blouse एकदम.
त्याचं सांगा.
हे साटिन सिल्कमध्ये येणार.
Satin silk sari.
Satin silk, yes,
Okay.
pure satin silk sari येणार आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्स येणार.
हम्म, हम्म.
हे बघा, डिझाईन्स पण मस्त वेगळी डिझाईन बनवलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि हे ब्लाऊज ब्लाऊज पूर्ण ब्रोकेट ब्लाऊज येणार. नाही करणार एक हा डिझाईन्स येणार
हम्म.
आणि हा ब्लाऊज येणार याच्यामध्ये.
वाव,
हा ब्लाऊज येणार.
सुंदर, दोन्ही छान आहेत.
सुंदर आहे. संक्रांतीला हळदी कुंकू वगैरे असेल तेव्हा हे ब्लॅक वेअर केली तर खूप छान वाटेल.
ब्लॅकची काय प्राइस आहे?
छान design. Two nine nine five तो सगळे हे सगळे satin silk आहे.
Two nine nine five.
Nine five.
Okay.
एक हे जापान सिल्कमध्ये आहे, सुपर सॉफ्ट मटेरियल येणार आणि याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल येणार.
हां,
हे जापान सिल्क हो.
हे जापान सिल्क आहे. ओके. हां
याच्यामध्ये एक हातीची डिझाईन्स येणार, एक ही पेन्सिल वर्क येणार.
हां.
पेन्सिल वर्क पण आहे.
हा, हे बघा, हे पेन्सिल वर्क येणार.
सही आहे.
याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला अवेलेबल आहे. ही बांधणी सिल्कमध्ये आहे, सॉफ्ट डोला सिल्कमध्ये बांधणी आहे.
हम्म.
ही बावीसशे पन्नासची रेंज येणार.
हम्म.
ही एक येणार कतान सिल्क फॅन्सी पटोला.
हम्म. ही पटोला आहे.
हा हो, ही पटोलामध्ये येणार. ही पण एक पटोलाची डिझाईन्स येणार.
हम्म.
ही ब्रोकेट सालूमध्ये येणार.
थोडा फरक आहे ते आणि ते सॅटन सिल्क आहे मला.
एक डायमंड वर्क येणार, पूर्ण झाल भरलेली आणि लाईट चमकते.
सुंदर आहे, पूर्ण भरलेली आहे आणि चमकते आहे.
हे लटकन आवडले या साडीच्या इथे, खूप सुंदर वाटतात.
हे पण
म्हणजे पदर असा घेतला तर खूप छान दिसेल.
खूप सुंदर आहे.
हे बघा पदर, हा खूप पदर.
लटकन पण याला छान आहेत आणि कलर सुद्धा सुंदरच आहे.
हे कलर पण सगळे डिफरंट भेटणार, डिफरंट कलर्स भेटणार.
हा पण शालूच आहे ना?
सही आहे,
चालू
चालूच आहे.
चालू मध्ये फॅन्सी चालू आहे आता, लेटेस्ट चाललेला. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा, हा ब्लाऊज पण इकडे आहे तुम्हाला.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कलांजली पैठणी साडी आहे पूर्ण.
कलांजली पैठणी. ओके.
हो, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आणि पदर पण पैठणीचा येणार आणि कलर्स पण भेटणार तुम्हाला.
हम्म.
पण हे मेन इन्स्टाचा कलर आहे, रॉयल ब्लू कलर, खूप चालणारा आणि खूप व्हायरल व्हिडिओ आहे.
हम्म. हम्म.
याच्यावरती खूप कलर पण भेटणार, आठ ते दहा कलरची रेंज पण येणार.
लोटस पैठणी आहे.
येस, लोटस पैठणी. याला पदर पण मस्त मोराच्या झाडावरती मोर नाचलेला आणि बॉर्डरला पण लोटस आणि मोर येणार.
हो.
हे लोटस आहे, मोर आहे, लोटस मोर असे फॅन्सी ओपन बॉर्डर येणार, प्लस मुनिया येणार.
सो ही साडी I think आता सिरियल इंद्रायणी सिरियल मध्ये गणपतीचा सिरियल मध्ये एपिसोड होता, त्यामध्ये हे घातलेली साडी मस्त आहे, एकदम छान आहे.
रायणी सीन खूपच सुंदर आहे.
ही काय साडी?
हे नीता अंबानी साडी आहे.
नीता अंबानी साडी मीन्स?
हे नीता अंबानीने जी नेसली होती त्याच्या मुलाच्या लग्नामध्ये ते साडी.
ओके.
वाव, सही आहे.
हे बघ.
म्हणजे आपण अ, जे टी व्ही सिरियल, सेलिब्रिटी त्या टाईपच्या साड्या सुद्धा आपण ठेवतो.
हो हो हे प्युअर नीता अंबानीचं खूप हेवी रेंजची आहे.
तुमच्याकडे मिळतात. अच्छा.
फक्त सेवन टू नाईन फायला भेटणार तुम्हाला.
हम्म.
आणि
सेवन टू नाईन फायला.
त्या टाईपमधलीच साडी आहे ही, फक्त त्यांची हेवी रेंज आहे आणि आप
yes, ते same
आणि ह्याची आपली reasonable range
तुमची
seven two nine five only.
seven two nine five.
seven to nine five मध्ये एवढी सुंदर साडी येते. सही आहे,
Pure Nita Ambani. कोणी सांगणार नाही की की हे नीता अंबानी साडी नाही आहे.
खूपच सुंदर आहे.
सही वाटेल.
पूर्ण
आणि ही वेअर केल्यावर पण जरा गेटअप चांगला येईल.
येस. आणि ब्लाऊज येणार,
आणि हा ब्लाऊज पण येणार आहे.
हाताला बॉर्डर्स येणार.
अच्छा, हाताला ही बॉर्डर पण येणार आहे.
हे डिझायनर वेअर पाहिजे तरी तुम्हाला भेटणार, फॅन्सी डिझायनर वेअर साडी.
कपडा खूप सुंदर आहे.
हां,
कोणता आहे हा पॅटर्न?
जिमीचूम कापड आहे ना, जिमीचूम.
जिमीचू.
हो, याच्यामध्ये एक हे टिश्यू टाईपचं येणार कापड
तर हे तुम्ही बघू शकता, फोटो असा दिसेल.
आणि ब्लाऊजला पण वर्क येणार, पूर्ण ब्लाऊज पण भर भरलेला ब्लाऊज येणार.
ब्लाऊज पण वर्केबल आहे.
आणि हे लिची सिल्कमध्ये weaving party wear sari, function wear
आणि हे लिची silk, ही पण एक डिझायनर साडी आहे.
designer sari, एकदम स्वस्त आणि मस्त. थ्री थ्री नाईन नाईन फायमध्ये खूप मटेरियल सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे. ही साडी पूर्ण दहावार साडी म्हणते याला. प्युअर सॉफ्ट सिल्क येणार, पैठणीचा पदर येणार तुमच्याकडे.
हम्म, हम्म. नऊवारी पण मिळते तुमच्याकडे.
हो, फोर नाईन्टी फायपासून तुम्हाला सात हजारपर्यंत रेंज भेटणार.
ओके.
ही सतराशे पंच्याण्णवची रेंज आहे.
हां.
वन सेवन नाईन फायची पदर पण आणि मट दहा वारी, पूर्ण दहा वार येणार आणि पूर्ण पदर भरलेला येणार आणि रिच पदर येणार, एकदम
ओके. हां, ही दहा वार आहे का? हां हां. हम्म.
मस्त.
लाईट वेट. हो, नाही, वर्क ब्लाऊज येणार परत. फक्त बावीस, हो, फक्त बावीसशे पन्नासला येणार.
वर्क ब्लाऊज.
ही नथ पैठणी.
चंद्रकोर पैठणी. ही नथ, ही नथ पैठणी.
ही नथ पैठणी आहे.
अच्छा, नथीची डिझाईन आहे याच्यावर.
हां, ही सत्तावीसशे पंच्याण्णव, टू नाईन नाईन फाय, दोन रेंज येणार.
तर तुम्ही ऑनलाईन पण देता का?
हो, आम्ही online all over Mumbai, all over India, all over world पण सप्लाय करते. केव्हा पण इंस्टा फॉलो करा आणि त्याच्यावरती तुम्हाला साडी आवडली की आम्ही तुम्हाला ऑनलाईन पाठवते.